नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. संदीपान भुमरेंना घेरण्यासाठी उद्धव ठाकरेंची पैठणमध्ये मोर्चे बांधणी, भुमरेंचा करेक्ट कार्यक्रम करण्याचा चंग, दत्ता गोर्डेंचा ठाकरे गटात प्रवेश. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. शिंदे सरकारमधील मंत्री आणि छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांना मतदारसंघात घेरण्याची तयारी सुरू केल्याचे दिसून येत आहेत. भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट बद्रीनारायण भुमरे यांना पैठण विधानसभा प्रमुखपदी नियुक्ती देत ठाकरे गटाने मतदारसंघात विस्कटलेली घडी पुन्हा बनवण्यासाठी प्रयत्न सुरू केल्याची चर्चा सुरू होती. यातच पैठणचे माजी नगराध्यक्ष दत्ता गोर्डे यांनी घरवापसी करत ठाकरे गटात प्रवेश केला आहे. यामुळे संदीपान भुमरेंना घेरण्यासाठी ठाकरेंची पैठणमध्ये मोर्चे बांधणी सुरू असल्याचे दिसून येत आहेत. शिवसेनेत फूट पडल्यानंतर शिवसेनेचे पैठण मतदारसंघाचे आमदार संदीपान भुमरे यांनी शिंदेंची साथ देण्याचा निर्णय घेतला. त्यांनी संभाजीनगरचे पालकमंत्रीपद देण्यात आले. शिवसेना फुटीनंतर ठाकरेंनी आमदार अपात्रता करण्याच्या विनंतीत देखील त्यांच्या नावाचा समावेश करण्यात आला होता. यानंतर ठाकरेंनी त्यांच्या मतदारसंघात त्यांना घेरण्यासाठी प्रयत्न सुरू केल्याचे दिसून येत आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? खरोखर आता संदीपान भुमरे यांची अडचण होईल का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.